नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
शिवा, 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 माझं ऐक तर बाळा. शिवा, ऐक ना मग. आपल्याला आपल्याला भूर जायचं आहे ना मग?
भूत?
हा, भूर जायचं आहे. आपल्याला गाडीवर बसायचं आहे.
गाडी?
हा, मोठ्या गाडीवर बसून आपण भूर जाणार आहोत. मग माझा शिवा मला पण गाडीवर बसवेल.
आई, मी चालवेन गाडी.
हा? हा, तू गाडी चालव.
बाबांची गाडी मी चालवेन.
बाबांची गाडी चालव. मी माझ्या शिवाला छानसा तयार करून देते, मग शिवाला फिरायला घेऊन जाईन. काय झालं? अरे
गाडी चालवेन.
अजून काय लिहिलंस तू माझ्या नशिबी? वाळवंटातील उन्हाने तापलेल्या वाळूवरून अनवाणी पायाने चालत जाणाऱ्या वाटसरूसारखी गत झाली. समोर झाड तर दिसतोय, पण त्याला फांद्याच नाही. मग सावली कशी मिळणार? लग्न झालं तेव्हा पोटातलं बाळ पोटातच मारून टाकलं त्या लोकांनी. एकही शब्द बोलली नाही तुला, एका शब्दाने तक्रारही केली नाही तुझ्या पुढे. पण आज हा माझा जीव की प्राण असणारा माझा शिवा यालाही तू माझ्यापासून दूर घेऊन जाशील. अरे तुला परीक्षाच घ्यायच्या आहेत तर माझ्या घे, जेवढ्या परीक्षा घ्यायच्या आहेत घे, पण हात जोडते रे तुझ्या पुढे. या माझ्या बाळाला माझ्यापासून दूर जरी ठेवलं असतं तरी सुखात ठेव, सुखात ठेव माझ्या बाळाला.
आई, रडू नको ना, रडू नको ना.
सुवासिनी,
मामा आला.
ते थोडेफार पैसे मी कसे कसे जमवले.
मामा.
ताई, तुम्ही खूप महान आहात. एक सख्खी आई सुद्धा करू शकत नाही इतकं प्रेम, इतका जीव, इतकी माया तुम्ही शिवावर लावता. मला तुमच्याविषयी यांनी सगळं काही सांगितलं. खरंच ताई, तुम्ही खूप महान आहात.
नाही का, मी तर फक्त माझ्या बाळाची आहे. पारू, माझं एक काम करशील?
कुठलं?
मी येईपर्यंत दादाची काळजी घेशील?
हो, घेईल. आणि ताई, ही माझ्याकडून छोटीशी मदत.
हा
सुहासिनी, एवढ्याशा पैशामध्ये होईल का ग सगळं?
दादा, तुझा एवढासा आधार पण पुरेसा आहे माझ्यासाठी. आणि हो, परवा मैत्री आली होती तेव्हा मैत्रीने माझं डॉक्टरांशी बोलणं करून दिलं. मी बोलली आहे डॉक्टरांना, तेव्हा मी हा निर्णय घेतलाय की मी माझी किडनी आणि माझं रक्तदान करेन.
हे काय बोलतेस तू? एवढा मोठा धोका पत्करणार आहेस?
दादा, माझी किडनी आणि माझं रक्त माझ्या बाळापेक्षा मोठं नाहीये. अरे, चातक पक्षी पावसाच्या थेंबासाठी महिनो महिने वाट बघू शकतो, तर मी नाही का वाट बघू शकत माझ्या बाळासाठी? आणि माझा विश्वास आहे दादा, माझा शिवा मला नक्की ओळखेल.
मने मामा, अ, ही फाईल घे. यामध्ये अथॉरिटीच्या कागदपत्रांची झेरॉक्स आहे. अ, ती मला वाचायला वेळ मिळेल नाही, तू पोलीस स्टेशनला घेऊन जाशील ना?
अरे हा, पोलीस स्टेशनवरून आठवलं, इथे जे आता नवीन इन्स्पेक्टर साहेब आले आहेत ना, ते माझे मित्र आहेत बालपणीचे. ते माझ्याकडे येणारच आहेत, त्यांनाच दाखवू काय?
हा, बरं चालेल, काही हरकत नाही. हो चालेल. हा, आणि हो मामी, अ, आपल्याला उशीर होतोय ना?
हा
हा चला.
बरं
आणि सोबत मी एक लाख रुपये घेऊन आली आहेत, परत लागले तर बघू ना.
ठीक आहे, मी दोघांचं सामान घेऊन.
हा बरं.
मैत्री, किती करतेस का तू माझ्या शिवासाठी?
नाही मामा, मी माझ्या शिवासाठी वाटेल ते करायला तयार आहे.
शिवा बाळा, आपल्याला मोठ्या गाडीवर बसून दूर जायचंय ना?
गाडी मी चालवेन.
चल चालव तू गाडी. हा चल मग.
जरी जन्म दिला मी नाही, का तुझ्यात रे मनवाही. जरी जन्म दिला मी नाही, का तुझ्यात रे मनवाही, का तुझ्यात रे घुटमळते मन तुझसाठी, का रे रडते, व्याकुळ कसे मन होई रे बाळा.
मीच तुझी आई रे बाळा, मीच तुझी.
म्हण्या, तू खूप चांगला आहे आणि तुझा परिवार सुद्धा ना खूपच छान आहे. आणि भविष्यात जर मी तुझी बायको म्हणून जगले ना तर स्वतःला खरंच भाग्यवान समजेन रे.
पारू, आज या माझ्या लहानशा परिवाराला तू तुझ्या परीने पैशाची मदत केलीस. खरंच का हे तुझे माझ्यावर झालेले उपकार मी माझ्या उभ्या आयुष्यात कधीही विसरणार नाही.
असा उपकार म्हणून मला परक करून घेऊ नकोस. जेव्हा तुझं सुख माझं आहे मग तुझं दुःखही माझंच असणार ना. काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल.
आणि हो पारू,
हा
तू तुझ्या त्या बाबांना काहीतरी अक्कल सांग. आता तरी माणुसकीमध्ये ये म्हणावं. किती दिवस तो दारूचा शौक करणार आहे? अगं त्याच्या दारूनं त्या, त्याला फरक पडत नसेल, पण त्याच्या दारूचा फायदा दुसरे लोक घेतात. कारण तुझ्या कोठीवर येतात, त्यांच्या नजरा ह्या तुझ्याकडे बघताना चांगल्या नसतात. म्हणून आता तरी माणुसकीत ये म्हणावं आणि सोड म्हणावं त्या लोकांची संगत.
अय, मी तरी त्यांना किती वेळ सांगण्याचा प्रयत्न करते पण ते माझं कधी ऐकतात का? पण याच्यानंतर ना चांगली बजावूनच सांगेन मी त्यांना. होईल सगळं व्यवस्थित होईल.
मन्या, अरे ए मन्या,
अरे नमस्कार साहेब, या या.
मन्या काय मस्त पाखरू गटवलंच रे.
होय साहेब, मी पाखरुगी नाही आहे, मी यांची होणारी बायको आहे.
सॉरी.
नाही साहेब, तुम्ही तिच्या बोलण्याचा मनावर घेऊ नका, ती स्वभावाने थोडी फटकळ आहे.
आणि हे साहेब साहेब काय लावलंस रे? अरे वर्ग मित्र आहे मी तुझ्या, जग्गू. जग्गू म्हण नाही तर जगदीश म्हणायचं ना मला. हे बघ मित्रा, एका वर्गात शिकलो आपण, एका बेंचवर बसायचे, एका भाकरीचा तुकडा अर्धा अर्धा करून खायचा, एवढं मित्रत्व आहे आपलं. आणि हे बघ, त्याही पेक्षा जवळचं नातं आहे आपला. तू केलेली ती मदत.
काय यांनी तुम्हाला मदत केली?
नाही काही काहीतरी सांगतात.
नाही म्हण्या, सांगू दे मला. वहिनी, मी इंटरव्ह्यूला जाताना माझ्याकडे एक रुपया सुद्धा नव्हता. पैसे अभावी मी इंटरव्ह्यूला जाणार नव्हतो. पण त्यावेळेस हा माझ्या मन्या मला वैष्णवी ताईकडे घेऊन गेला. वैष्णवी ताईने मला दोन हजार रुपये दिले. इंटरव्ह्यूला गेलो, इंटरव्ह्यूत पास झालो आणि बघ आज इन्स्पेक्टर आहे ना, ते फक्त माझ्या या मन्यामुळे. आणि हे बघ मन्या, आज त्या माऊलीचा मुलगा एवढा अडचणीत असताना तिला मदत करण्यामध्ये त्या माऊलीने आपल्याला केलेली मदतीचा एक छदाम सुद्धा नाही आहे मित्रा. आणि खरंच तू जे हे करतोयस ना म्हण्या, तुझ्यावर मला अभिमान आहे रे. आणि योगायोग बघ ना, आज माझी बदली होऊन मी इथंच आलो आणि तिला मदत करण्याचे भाग्य मला लाभलं. आणि पुन्हा तुला बजावून सांगतोय, यानंतर मला साहेब वगैरे म्हणायचं नाही, तू जग्गू म्हण ना.
बरं ठीक आहे साहेब, यानंतर आपला ठीक आहे, जगदीशच म्हणे. अरे हो, मैत्री एक फाईल घेऊन आली, काहीतरी अथॉरिटीचे कागद असे काहीतरी बोलत होती, बघ काय आहे.
हो, I C. तर असं फसवलं गेलंय ना म्हण्या. आपल्याला असा एक माणसाची गरज आहे जो म्हणजे मंदार, भुजंग राणे, सुजाता आणि तो वकील यांच्यासोबत राहून शिवाच्या विरोधातले बोललेलं आपल्याला ऐकवेल.
ते कशासाठी?
पुरावा म्हणून रे.
पुरावा मी आहे ना.
अरे पण तुझा पुरावा नाही चालणार, कारण तू त्यांच्या घरचा माणूस आहेस ना.
मग हे काम मी करू शकते बघा, कारण तसंही ते माझ्या कोटीवर राहतात, त्यावेळी मी हा आरामातच करू शकते काम.
अरे हो
हो ना?
हो वहिनी, हे काम तुम्ही नक्कीच करू शकता. म्हण्या, आता मी गाडीनं पुढे होतो, तुम्ही दोघेही पोलीस स्टेशनला या. मी तुम्हाला एक अँड्रॉइड मोबाईल देतो आणि त्याच्यात व्हॉइस रेकॉर्डिंग कसं करायचं हे समजावून सांगतो. चला लागा कामाला. भुजंग राणे, पळ आता, तुला जेवढं पळायचं आहे तू तेवढं पळ, पण गाठ त्या इन्स्पेक्टर जगदीशची आहे.
ए मन्या, हे साहेब का बोलून गेले, काहीतरी देईन म्हणाले ना?
ते मोबाईल.
हो ना?
हो,
मी काय म्हणते, ज्या वेळेस ते आपल्याला मोबाईल देतील ना, सगळ्यात पहिले की नाही आपण दोघांची एक मस्त पैकी चॅक म्हणून फोटो काढून घेऊ.
ते फोटो काढायसाठी देत आहेत का?
हं?
अगं तो काम महत्वाचा आहे. हा, ते काम झालं की मग मीच त्या जगदीशला म्हणलं की मित्रा आता हा मोबाईल मला देऊन दे, आणि मग तो नाहीत मला म्हणणारच नाही, आणि मग मस्तपैकी आपण अशी चाकले सेल्फी काढू.
हा? हो.